नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमच्या आवडत्या चॅनल मनोरंजन मंडळीमध्ये. मी तुमचा मित्र ओम. चला तर सुरुवात करूया. तर आपल्याला सुरुवातीलाच दाखवण्यात आलेलं आहे की अर्जुनला सगळेजण अभिनंदन करत असतात आणि अर्जुन thank you बोलतो. आणि हा चैतन्य कल्पना ताईला म्हणतो, अगं मावशी तू आज कोर्टात असायला पाहिजे होती. अगं अर्जुनने असं आर्ग्युमेंट केलं ना त्या ॲडव्होकेट पवारशी. मग आता ही सायली पटकन अशी वर बघते आणि मग आता हा अर्जुन म्हणतो, अरे ॲडव्होकेट पांढरे. मग आता हा चैतन्य पण बोलतो, अरे हां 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 ॲडव्होकेट पांढरे. अगं जेव्हा हा अर्जुन म्हणजे त्या ॲडव्होकेट पांढरेशी जेव्हा आर्ग्युमेंट करत होता ना, तेव्हा हा ॲडव्होकेट पांढरे नुसतं ऑब्जेक्शन मिलोड ऑब्जेक्शन मिलोड असं म्हणत होता. मग आता हे कल्पनाताई चैतन्यला म्हणतात, अरे चैतन्य तू मला काय सांगतोय, मला माहिती आहे. अरे अर्जुन जर एकदा कोर्टात बोलायला लागला ना तर मग हा मग भले भले घाबरतात. मग आता हा चैतन्य म्हणतो, अगं मावशी तू बरं झालं कोर्टात आली नाही. मग आता कल्पनाताई म्हणतात, का रे? मग आता चैतन्य बोलतो, अगं मग आम्हाला एवढ्या खुशखुशीत चकल्या नसत्या खायला भेटल्या ना. मग आता चैतन्य ते चकल्या उचलत असतो आणि मग आता कल्पनाताई म्हणतात, अरे चैतन्य गबस, ते चकल्या अजून नैवेद्य दाखवायचे आहेत. आता मग ही सायली म्हणते, चैतन्य भाऊजी पहिलं मी देवी आईच्या समोर हे चकल्या फराळ ठेवते आणि मग तुम्हाला देते. मग आता हा चैतन्य बोलतो, हा ठीक आहे. आणि मग तो असं बोलून जातो. आणि तर आता इथेच बघा मंडळी, ही प्रिया आणि हा महिपत आणि साक्षी आणि हा नागराज सर्वजण टेन्शनमध्ये आलेले आहेत. आता ही साक्षी त्या महिपतला म्हणते, अण्णा तुम्ही किती दारू पिताय, हे पाणी नाही आहे. मग आता हा महिपत म्हणतो, चुप बस का तू, अगं तुझ्यामुळे साक्षी हे सगळं झाले, चुप बस तू. मग आता ही साक्षी म्हणते, अहो मी काय केलं अण्णा? मग आता हा महिपत म्हणतो, अगं तू बापाला शहाणपणा शिकवत होती ना, अगं तुझा शहाणपणा मधीच आडवा आला. आता हा नागराज मधीच म्हणतो, अगं अरे मग तू कशाला ऐकलंस तिचं? आणि आता ही प्रिया पण म्हणते, नाहीतर काय, हे जर सगळं असं तुम्ही केलं नसतं ना तर मग ही अशी वेळ आलीच नसती तोंड लपवायची. मग आता हा महिपत म्हणतो, अगं ए चिमणे तू जरा गप बसतीस का? अगं जेवढं हे बंदुकीचं वजन नाही ना त्याच्याहून कमी तुझं वजन आहे. एक जर तुझ्या टाळक्यात टाकली ना तर मग तू पाणी पण नाही मागणार, अशीच गप पडशील. अगं गोळी घालणं तर राहिलं लांब. मग आता ही प्रिया म्हणते, तुम्ही उगाचच माझ्यावर धमकी देऊ नका हा, त्या अर्जुनचा राग माझ्यावर नका काढू तुम्ही. त्या अर्जुनने त्या मधुभाऊला बाहेर काढलेलं आहे, त्या म्हातारड्याला बाहेर काढलेलं आहे, याचा विचार करा ना तुम्ही. आणि आता त्या म्हाताऱ्याला निर्दोष करून या साक्षीला जेलमध्ये टाकायला किती वेळ लागणार आहे? आता हा महिपत म्हणतो, अरे ते माझंच चुकलंय, त्या आश्रम सकट त्या म्हाताऱ्याला मला गाडायला पाहिजे होतं तिथेच. आता मग ही साक्षी म्हणते, झालं का आता तुमचं एकामेकांवर ताळ करून? आणि तुम्हाला सांगते मी, तुमच्या सगळ्यांचं काहीच गेलेलं नाही आहे, सगळं नुकसान माझाच झालेलं आहे इकडे. जर त्या अर्जुनला असं जर यश भेटत राहिलं ना तर मग माझाच नुकसान होणार आहे. आता प्रिया मधीच म्हणते, काय गं साक्षी, अगं तुझं तुला नुकसान दिसतंय पण तुला माझं नुकसान नाही दिसत आहे का? अरे जेव्हा तो मधुभाऊ बाहेर येईल ना तेव्हा मला जेलमध्ये जावं लागणार आहे. आता मंडळी तेवढ्यात घराची बेल वाजलेली असते, पण आता हे सगळेजण असेच बसलेले असतात. आणि मग आता हा महीपत बोलतो, अगं ए काय गं चिमणे, तुझ्या कानात, अगं तुझ्या कानाच्या जागी करंजा भरवल्यात काय? अगं जा मग दार उघड पटकन, उठू का मी उठू? मग आता ती पटकन जाती दारात आणि मग आता अर्जुननी पाठवलेलं एक गिफ्ट पाठवलेलं असतं त्यांनी. आणि मग आता तो डिलिव्हर बॉय म्हणतो, हे अर्जुननी पाठवले. मग आता ती प्रिया पटकन त्या हातातून गिफ्ट घेते आणि म्हणते की झालं ना आता तुझं काम, मग आता तू जा ना, इकडे कशाला थांबलायस? आणि मग आता त्या प्रियाला कळतं की हे या बॉक्समध्ये पेढे आहेत. मग आता ती पटकन घरी येते आणि मग ती त्या महिपतच्या समोर ते पेढेचा बॉक्स फेकते आणि ती म्हणती, हे घ्या, हे तुमच्या लाडक्या त्या अर्जुननी पाठवलेला पेढेचा बॉक्स आहे. आणि मग आता तो महिपत त्या प्रियाकडे असा आश्चर्याने आणि रागात बघत असतो. आणि तर आता इथेच बघा मंडळी, आता अर्जुन सायलीला साफसफाई करताना पाहतो आणि तो म्हणतो की मनातल्या मनात म्हणतो की उद्या जर मधुभाऊ आले तर मग ते त्यांच्या ते चालल्या जातील, ते किती चांगले आहेत, मिसेस सायली सगळ्यात युनिक आहेत. आणि आता मधीच सायलीचा जो स्टूल आहे तो नुसता हालत असतो. मग आता सायली पडायला येते तेव्हा अर्जुन पटकन जातो आणि तिचा स्टूल पकडतो. मग आता बघा मंडळी, आता ही सायली विचार करते, एखाद्याची काळजी कशी घ्यावा ना ती तुमच्याकडून शिकायला पाहिजे, पण तुम्ही मधुभाऊच्या बाबतीत असं का वागला सर? अहो सर, मी तुम्हाला कसं माफ करू? आता सायली खाली उतरते आणि मग ती दुसऱ्या जागेवर पण साफसफाई करते आणि ती स्टूल उचलणार तेवढ्यात आता अर्जुन तो स्टूल उचलतो. आणि आता तो अर्जुन विचार करतो, मी तुमच्या कामात किती मधी मधी करतोय, आता तरी चिडा ना माझ्यावर. मग आता सायलीला नुसते शिंके येत असतात. मग आता अर्जुन तिला रुमाल देतो. मग आता ही सायली मनातल्या मनात विचार करते, मला तर तुमच्याशी बोलायचं आहे, आपण तुमची चूक पण माझ्या पोटात जात नाही आहे ना. तर आता हा अर्जुन पण मनातल्या मनात विचार करतो, मिसेस सायली तुम्ही किती डेडिकेटेड आहे, जर तुम्ही असंच मग माझ्या आयुष्यभर जर असंच माझ्या संगती राहिलात तर. मग आता ही सायली पण तोच विचार करते, ती पण मनातल्या मनात म्हणते, जर तुम्ही असेच जर माझे ठाल बनून राहिलात तर मला पण किती चांगलं वाटेल. मग आता मंडळी ते दोघं एकामेकांच्या समोर येतात आणि अर्जुन जेव्हा तिकडे जातो तेव्हा पण ती तिकडे जाते. आता हे असंच त्यांच्याकडून होत असतं आणि मग आता अर्जुनच साईडला होतो आणि मग आता सायली तिचं काम करत असते. आणि तर आता इथेच बघा मंडळी, खाली खाली सगळेजण आता दिवाळीची तयारी करताना आपल्याला दाखवण्यात आलेले आहे. आता अश्विन त्यांच्या दारात तोरण लावत असतो.
पण आता हे प्रतापराव त्याला नुसतं चापट्या वगैरे मारत असतात, त्याला मारत असतात आणि त्याला म्हणतात की अरे तुला तोरण लावायला येतं की नाही रे, कुठे पण नुसतं लावत चाललाय, अरे तुला डॉक्टर कोणी बनवलं पहिलं हे सांग तुम्हाला. आता मग अश्विन बोलतो की डॅड, मेडिकलमध्ये दारावर तोरण लावणं हा आमचा टॉपिक नव्हता हा का. मग आता हे कल्पनाताई येतात आणि मग आता कल्पनाताई प्रतापरावला म्हणतात की अहो तुम्ही काय करताय, उगाच त्याला कशाला मारताय तुम्ही. मग आता हे प्रतापराव म्हणतात काय हा तुला पोरगा काय जरा बेचारा दिसतोय काय ग, ग याला तोरण पण लावता येत नाहीये. आणि कल्पनाताई त्याला बरोबर सांगतात की कुठे कुठे ते तोरण लावायचं आहे. आणि तर आता इथेच बघा मंडळी, प्रतिमा आत्याची पण दिवाळी खूप धूमधाम चाललेली आहे. आणि मग आता प्रतिमा आत्या रांगोळी काढत असते आणि आता रविराज तिच्याकडे हसत हसत बघतात आणि मग आता प्रतिमा आत्या पण त्यांच्याकडे बघून स्माईल करतात. आणि आता इथेच बघा मंडळी, या प्रियाला सारखं सारखं तेच आठवत असतं, अर्जुनचे वाक्य तिला आठवत असतात की कसं त्या म्हणजे ॲडव्होकेट पवार संगती अर्जुननी आर्ग्युमेंट केलेला. आणि आता हे विचार करत करत मध्येच आता फटाके फुटतात आणि मग आता ती खूप जास्त रागात येते आणि ती विचार करते की आता हे जर मधुभाऊ जर आले तर मग सर्वांना कळेल की मी खोटी तन्वी आहे आणि ती सायली खरी तन्वी आहे आणि मला तर आता त्या घरात पण एंट्री नाही आहे, आता मी बाहेरूनच सगळं कसं थांबू. तर आता इथेच बघा मंडळी, आता हे प्रतापराव सगळ्यांना सांगत असतात अरे आवरा पटापट, काय करतोय तू चैतन्य, पटकन आवर, सगळ्यांनी पटकन आवरा. मग आता चैतन्य म्हणतो की माझ्याकडून तो फोटो पुसता पुसता त्याचा खिडा निघाला, थांबा मी लगेच खिडा ठोकतो. मग आता हे प्रतापराव त्या चैतन्याला म्हणतात आतासाठी तो फोटो तू स्टोर रूममध्ये ठेव, नंतर आपण कधीतरी खिडा ठोकूया बाबा. आता बघा मंडळी, हा म्हणजे ही आता अस्मिता सेल्फ्या काढत बसलेली आहे. आता मग अश्विन मधीच येतो आणि मग आता ही अस्मिता म्हणते बॉम्ब बॉम्ब. तर आता हा अश्विन म्हणतो अरे बापरे कुठे आहे बॉम्ब. तर आता ही अस्मिता म्हणते अरे अरे तू मधी आला ना फोटो काढताना, तर मग त्याला फोटो बॉम्बिंग बोलतात. मग आता हा अश्विन म्हणतो अच्छा म्हणजे जर कोण मधी आलं तर मग त्याला काही सेल्फी बॉम्ब म्हणतात. तर आता ही अस्मिता म्हणते हो तू ते सगळं सोड, आता माझ्या संगती सेल्फी काढ, या बस इकडे. मग आता हा अश्विन मात्र एकदम शॉक झालेला असतो, तो बोलतो काय तू पहिल्यांदा माझ्या संगती सेल्फी काढतेस. मग आता ते दोघं सेल्फी काढतात आणि हा अश्विन आता पटकन येतो आणि सायलीला आणि विमलताईला पण कॉफी देतो. तर आता ही विमलताई म्हणते आओ आओ अश्विन दादा तुम्ही विसरलात का की सायलीताई फक्त चहा पितात. तर आता हा अश्विन म्हणतो अरे हो हे तर मी विसरलोच. आणि मग तो आता त्यांच्याजवळ येऊन जरा बसतो आणि मग त्यांच्याशी जरा गप्पा वगैरे मारतो.
आणि तर आता बघा मंडळी, रात्रीची वेळ आहे आणि आता सायली रांगोळी काढते आणि ती सारखी सारखी दारात बघते आणि मनातल्या मनात विचार करते की हा तर मधुभाऊचा एकदम चांगला सण आहे, त्यांना हा सण खूप जास्त आवडतो, पण आता ते जेलमध्ये आहे. आणि असा विचार करत करत सायली सारखं सारखं गेटकडे बघत असते, काय माहीत का. तर मंडळी, हा भाग इथेच संपलेला आहे. मंडळी, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे तुम्हाला आमचे सर्व व्हिडिओ पाहता येतील. धन्यवाद.